निष्ठा. जनी जाय शेणासाठी, उभा आहे तिच्या पाठी. राणा गेली शेणीसाठी, वेचू लागे विठो पाठी. ये ग ये ग विठाबाई, धरिला पंढरीचा चोर. नाम विठोबाचे घ्यावे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. विठू माझा लेकुरवाळा, चला पंढरीशी जाऊ, रखमा देवी वरा पाहू. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, जनी बैसली न्हायाला. ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा करी, पक्षी जाय दिगंतरा. असे जवळजवळ 350 जनाबाईचे अभंग दूरदूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री कोण आहे? या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी पंढरीस आले. तिथे गेल्यावर ती नामदेवांच्या घरी कामास आहे हे त्यांना कळले व ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे व तिला येण्यास काही अवधी लागेल हेही कळले. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास आले. तिथे नदीकाठावर दोन पोक्तवयीन स्त्रिया एकमेकीशी भांडत असल्याचे त्यांना समजले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकीवर त्या आरोप करीत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण ऐकत तिथेच उभे राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघीपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच की जनी, चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते आणि वर तोंड करून मलाच शानपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाळभूतपणे त्यांचे भांडण ऐकत उभे राहिले. त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? त्यावर ती हातातल्या गोवऱ्या खाली टाकून बोलती झाली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा?
तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून काढता पाय घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र जनाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले. ती कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठावं नाही, पर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या ह्यात आहेत. तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा. आता गोवऱ्या सारख्याच दिसतात. शेणाच्या गोल आकाराच्या त्या गोवऱ्यात कुठली गोरी कुणाची हे कसं ठरवणार, याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोऱ्यात कुठली गोरी कुणाची हे ओळखता येणं अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे. हे कसं काय सोपं असू शकते, किंवा तिच्याकडे या समस्येचे काय उत्तर आहे हे ऐकण्याकरिता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोवरीला कान लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येईल ती गोरी माझी, आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गोरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोऱ्या उचलल्या. गोऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गोऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव आहे हे त्यांच्या लक्षात आले. कबीरांनी साऱ्या गोऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या, तर बहुतांश गोवऱ्या जनाबाईच्या होत्या. जनाईच्या गोऱ्यांच्या ढिगावर त्या बाईनं आपल्या गोऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती आणि वर जनाईलाच ती खोटे ठरवत होती. गोऱ्यांची वाटणी झाल्यावर कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायमच होते.
जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी ह्या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते आणि माझ्या ध्यानीमनी पांडुरंग असतो, तोच ह्या गोवऱ्यात सुद्धा वसतो. कबीर चकित होऊन जनाबाईचे बोलणे ऐकत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना आदराने घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्तानं केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी त्यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासूनची असावी, ती सच्ची असावी की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. म्हणूनच म्हटलं आहे, ते काही खोटं नाही, मनी वसे ते स्वप्नी दिसे. येथे आपण स्वप्न पाहत नाही, तर साक्षात त्या परमनिधान परमात्म्याला, परब्रह्म स्वरूपाला, अनंत नामे अनंत रूपे नटलेल्या त्या परम ईशाला, परमेश्वराला पाहू शकतो. अर्थात तोच आपल्याला दाखवतो, बेटा हा बघ, मी असा आहे, तुझ्यातच कसा मी वास करून राहिलो आहे आणि त्याशिवाय अलिप्तही आहे, हे पहा. धन्यवाद.